नमस्कार मित्रांनो, आता अनुदान वाढीसाठी लागणार रेशन कार्ड आणि रेशन कार्ड तर बंद झालं, तर नेमकं करायचं काय? मित्रांनो, हा प्रश्न अनेक जणांना पडलेला आहे. तर मित्रांनो, याचं सविस्तर सोल्युशन किंवा उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता रेशन कार्ड ऐवजी आपल्याला काय करायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला याचं उत्तर कळणार आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आता दिव्यांग बांधवांसाठी जे काही अनुदान वाढ झालेली आहे तर त्या संदर्भात अजून GR आलेला नाही, परंतु लवकरच आता या संदर्भात GR पण येणार आहे आणि त्यानुसार दिव्यांग बांधवांना ऑक्टोबर पासून ही काही भरीव वाढ आहे. म्हणजे अगोदर 1500 रुपये मिळत होते, तर आता त्याच्यामध्ये 1000 रुपयाची वाढ करून ते 2500 रुपयाचं जे काही अनुदान आहे तर ते ऑक्टोबरमध्ये मिळणार आहे. तर या संदर्भातील घोषणा महाराष्ट्र शासनाने केलेली आहे, परंतु हे वाढीव अनुदान मिळणे एवढं सहजासहजी सोपं नाही. तर त्यासाठी शासनाने दिव्यांग बांधवांची परत एकदा पडताळणी करणे सुरू केलेले आहे आणि यासाठी जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत तर त्यामध्ये रेशन कार्ड हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणार आहे. परंतु बरेच जण असे आहेत की त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही. आणि मित्रांनो, नुकतीच मी आता माहिती घेतली तहसील कार्यालयामधून, तर असं माहिती झालेलं आहे की आता पिवळे रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड किंवा पांढरे रेशन कार्ड या तिन्ही रेशन कार्डची छपाई बंद झालेली आहे. ही रेशन कार्ड बंद झालेली आहे. तर मित्रांनो, आता नेमकं काय करायचं? रेशन कार्ड तर बंद झाली, परंतु आपल्याला हे रेशन कार्ड संजय गांधी निराधार योजनेचा जो काही लाभ आहे तर तो घेण्यासाठी आपल्याला द्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, यासाठी बघा, ज्या लाभार्थ्यांकडे अगोदरचे रेशन कार्ड आहे तर ते चालू असणार आहे. म्हणजे आपल्याकडे जर केसरी रेशन कार्ड असेल, पिवळं रेशन कार्ड असेल किंवा अंत्योदय योजनेचं गुलाबी कलरचं रेशन कार्ड असेल तर ते रेशन कार्ड आपलं आताही चालू शकणार आहे. तर त्या रेशन कार्डची झेरॉक्स आपल्याला सबमिट करावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बरेच लाभार्थी असे आहेत की त्यांच्याकडे अजून यापैकी कोणतंही रेशन कार्ड नाही आणि ते ज्यावेळेस तहसील कार्यालयामध्ये रेशन कार्ड साठी जात आहे तर त्यांना सांगण्यात येत आहे की हे रेशन कार्ड आता बंद झाले. तर मित्रांनो, त्यासाठी पर्याय काय? तर मी या संदर्भात तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यासोबत चौकशी केली तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की सर, आता छपाई बंद झालेली आहे, त्यामुळे कोणतंही पिवळं रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड किंवा गुलाबी रेशन कार्ड आता आपल्याला मिळणार नाही. त्याऐवजी आपल्याला आता ई शिधापत्रिका, याचा अर्थ ई रेशन कार्ड मिळणार आहे. फक्त ते रेशन कार्डची जी काही प्रिंट आहे तर ती ऑनलाईन सुद्धा डाउनलोड करता येईल आणि त्याच्यावर स्पष्ट असं दिलेलं आहे की नेमकं ते BPL चं कार्ड आहे का अंत्योदय कार्ड आहे किंवा केसरी कार्ड आहे. तर अशा प्रकारची माहिती त्या एका पेजवर असणार आहे. तर त्यामुळे ते ई रेशन कार्ड सुद्धा अनेक लाभार्थ्यांना आता वापरता येईल. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांकडे पिवळं रेशन कार्ड नाही किंवा केसरी रेशन कार्ड नाही किंवा पिंक कलरचं रेशन कार्ड नाही, तर त्यांनी आता तहसीलमधून ई रेशन कार्ड गोळा करू शकता किंवा कलेक्ट करू शकता आणि त्याचा वापर आपल्याला संजय गांधी निराधार योजनेचं जे काही वाढीव अनुदान आता आपल्याला मिळणार आहे तर त्यासाठी ज्यावेळेस डॉक्युमेंट जमा करायचे आहे तर त्यासाठी आपल्याला ते द्यावं लागणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आलेली आहे. आणि कालच आपले एक सबस्क्रायबर होते ते त्यांनी विचारलं होतं की सध्या रेशन कार्ड बंद झालेलं आहे. तर मित्रांनो, रेशन कार्डची छपाई बंद झालेली आहे आणि आता फक्त आपल्याला ई रेशन कार्डच मिळत आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर ज्यांच्याकडे नसेल त्यांनी ई रेशन कार्ड जमा करा, म्हणजे आपल्याला जे काही वाढीव अनुदान मिळणार आहे तर ते वाढीव अनुदान मिळण्यासाठी या रेशन कार्डची गरज पडणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.